नमस्कार, मी श्वेता पवार. सिटी टीव्ही लाईव्हच्या बातमीपत्रात आपलं स्वागत आहे.
शहरातील एक्केचाळीस डिग्रीच्या कडक उन्हामध्ये रमजानचा पहिला रोजा चिमुकल्यांनी पूर्ण केला. नई जिंदगी भागातील राहणारे उमेरा मोहसीन जरतागर वय सात वर्ष, तय्यबा मोहसीन जरतागर दोघेही भारत उर्दू स्कूल इयत्ता दुसरीमध्ये शिकणारे व भारतरत्न इंदिरानगर सत्तरपूर रोड सोलापूर येथे राहणाऱ्या अकबर मोहम्मद हबीब मुजावर वय सहा इयत्ता पहिलीमध्ये शिकणारा व माहेरा मोहम्मद हबीब मुजावर वय सात इयत्ता दुसरीमध्ये विष्णुपंत कोठी मेमोरियल इंग्लिश मीडियम स्कूल येथे शिकणारी या चौघा चिमुकल्याने रमजानचा पहिला रोजा पूर्ण केला आहे. सोलापूर शहरामध्ये एक्केचाळीस डिग्री तापमान असतानाही या चिमुकल्याने रमजानचा पहिला रोजा पूर्ण केल्याने सायंकाळी रोजा इफ्तार वेळी समाजातील, कुटुंबातील व नातेवाईकांनी त्यांना हार पुष्पगुच्छ देऊन त्यांची गुलपोशी केली. कुटुंबातील थोरा मोठ्याने अकबर मोहम्मद हबीब मुजावर, माहिरा मोहम्मद हबीब मुजावर, उमेरा मोहसिन जरतागर, तय्यबा मोहसिन जरतागर त्यांना आशीर्वाद देऊन त्यांचे कौतुक केले.